अकोल्यात जाणवले भूकंपाचे सौम्य धक्के. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा हे भूकंपाचं केंद्र आहे. त्या ठिकाणी सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी भूकंपाचा धक्का बसलाय. यासोबतच अकोला जिल्ह्यातील बाळापूर आणि शहरातील जुनेश्वर भागात या भूकंपाच्या धक्क्याचे सौम्य धक्के जाणवलेत. मात्र यात कोणतेही नुकसान किंवा आपत्ती झाली नाही, अशी माहिती अकोला आपत्ती विभागाकडून देण्यात आली आहे.
आज सकाळी सात वाजून चौदा मिनिटांना नॅशनल सेस्मोग्राफ जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून प्राप्त माहितीनुसार सात वाजून चौदा मिनिटांना हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा या ठिकाणी एक भूकंपाचं केंद्र आहे. त्या ठिकाणी भूकंपाचा चार पॉईंट पाच रिश्टर स्केलवर नोंदलेला असा धक्का बसला असून त्याचे सौम्य धक्के अकोला जिल्ह्यात सुद्धा जाणवले आहेत. अकोला शहरातील जुने शहराचा काही भाग आणि बाळापूर तालुक्यातील काही गावामध्ये याचे सौम्य धक्के जाणवल्याचे नागरिकांनी सांगितले आणि बाळापूर तहसीलदार साहेब यांनी सुद्धा याबद्दलची माहिती दिलेली आहे. परंतु या माध्यमातून असे कोणतेही नुकसान किंवा कोणतीही आपत्ती अकोला जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत उद्भव उद्भवलेली नाही.
बोला. नमस्कार, <clears throat> मी मोहन विश्वनाथ मानकर, राहणार गोडबोले प्लॉट, डाबकी रोड, अकोला. आज दिनांक नऊला सकाळी सात सव्वा सातला सकाळी सौम्य असे धक्के लागले, पण असं वाटलं नाही की बा ते भूकंपाचे धक्के असतील म्हणून. पण जेव्हा मराठवाडा, हिंगोली, वाशिम इकडून बातम्या आल्या की बा या ठिकाणी सौम्य भूकंपाचे धक्के लागले, तेव्हा असं वाटलं की बा आपल्याला जे धक्के लागले सकाळचे भूकंपाचेच असू शकतात. म्हणून मी थोडंसं व्हॉट्सअपवर इकडे तिकडे मॅसेज वाचले, तर तेव्हा असं समजलं की आजूबाजू रेणुका नगर, डाबकी रोड, गोडबोले प्लॉट इथे पण सौम्य नागरिकांना थोडे थोडे भूकंपाचे झटके लागलेले आहेत.